नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा आपल्यासमोर सरळ व्याजाचा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, दसादशे काही टक्के दराने 3 वर्षासाठी रक्कम बँकेमध्ये ठेवली. जर ती 5% अधिक दराने ठेवली असती तर पूर्वीपेक्षा 900 रुपये जास्त व्याज मिळाले असते, तर ती रक्कम किती असेल? मुलांना पहा, आता अशा प्रकारचा जर प्रश्न विचारला तर यासाठी एक शॉर्ट ट्रिक आपल्याला वापरायची. ती कशी वापरायची मुलांना ते पहा. आपल्याला ती रक्कम शोधायची मुलांनो, तर रक्कम बरोबर काय करायचं, ते जास्त किंवा कमी मिळणारे पैसे घ्यायचे मुलांनो. म्हणजे आपल्याला 900 रुपये काय मिळाले आहेत, जास्त मिळालेले आहेत, त्याला गुणिले काय करायचं 100 आणि छेदस्थानी काय करायचं, पूर्वीचा काळ घ्या मुलांनो, किती वर्षासाठी ठेवली होती मुलांनो, 3 वर्षासाठी, त्याला गुणिले काय करायचं, आता त्या ठिकाणी पहिला काही टक्के दर होता पण 5% अधिक दराने ठेवली, जास्त दराने ठेवली म्हणून त्या ठिकाणी जास्त पैसे मिळालेले आहेत. जर पहिल्यापेक्षा कमी दराने ठेवली असती तर कमी पैसे मिळाले असते. ठीक आहे, तर मग हा जो दर आहे तुमचा वाढीव दर आहे त्याला काय करायचंय आपल्याला काळाला गुणायचंय. म्हणजे 3 हा वर्षाचा कालावधी आहे आणि नंतर 5 हा अधिक दर आहे. अशा प्रकारे ही शॉर्ट ट्रिक आपल्याला वापरायची आहे. तर पहा मुलांनो, मग 900 गुणिले 100 आणि छेदस्थानी 3 आणि 5 चा गुणाकार करून घ्या, 3 5 15, आता 15 ने त्याला भागा, 15 1 15, 15 सक 90, वरचा 1 0 आणि 100 आणि 60 चा गुणाकार करून घ्या, 6 1 6 आणि वरचे 3 0, म्हणजे मुलांनो ती रक्कम किती आहे, 6000 रुपये. अशा प्रकारे हा प्रश्न आपल्याला काय करायचा आहे, सोडवायचा आहे. धन्यवाद.